नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. पेन्शन वाढीबद्दल आपण किंवा पेन्शनचे जे काही संजय गांधी निराधार लाभार्थी आहेत तर त्यांच्याबद्दल आपण नेहमी बोलतच असतो की नवीन वेगवेगळ्या गोष्टी काय घडत आहेत किंवा वेगळ्या तटलेली पेन्शन असेल किंवा रेग्युलर पेन्शन आलेले त्याच्याबद्दल आपण वेळोवेळी बोलतच असतो. आणि मी दरवेळेला सांगतो, म्हणजे ज्या वेळेला विषय निघतो त्याला मी नेहमी सांगत असतो की पेन्शन व्यतिरिक्त सुद्धा आपलं आयुष्य असलं पाहिजे आणि पेन्शन व्यतिरिक्त सुद्धा आपल्या गरजा असल्या पाहिजेत. त्या तुलनेत आता थोड्या थोड्या वेगवेगळ्या विषयांवरती कमेंट्स येत आहेत किंवा वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा होते, ते पाहून खूप आनंद वाटतो. म्हणजे मग ते व्हॉट्सअपवरती असेल किंवा फोनवरती असेल किंवा मग या आपल्या कमेंट बॉक्समध्ये संजय गांधी निराधार पेन्शन सोडून किंवा 1500चा 2500 कधी लाभ मिळणार हे सोडून पण काही दिव्यांग मित्रमैत्रिणींना आपल्या प्रश्न पडतात हे पाहून आनंद झाला. तर त्यातलाच आजचा हा विषय आहे, तो म्हणजे दुसरा विषय, तो म्हणजे आपला रेशन कार्डचा. रेशन कार्डचा फायदे काय किंवा तोटे काय किंवा अन्य गोष्टी याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. मग ते अंतोदय रेशन कार्ड असेल किंवा मग भगवं रेशन कार्ड असेल, पांढरं रेशन कार्ड असेल तर काय म्हणजे त्याच्यातून आपण मार्ग कसे काढले पाहिजेत. परत बाकीच्या ज्या काही गोष्टी, दिव्यांगांना रेशन कार्ड मिळतं का, दिव्यांगांना जर लाईफ पार्टनर नसेल तर तरी पण रेशन कार्ड मिळतं का, लाईफ पार्टनर म्हणजे आपल्या म्हणजे लग्न झालं असेल तरच आपल्याला रेशन कार्ड मिळतं का, आणि जर आपण आपल्या आईवडिलांना एकूण ते एक असू म्हणजे भाऊ बहीण आपण असू तर आपल्याला रेशन कार्ड वेगळं करता येतं का, वेगळं रेशन कार्ड आपल्याला काढता येतं का, अशा भरपूर साऱ्या प्रश्नांची उत्तर आपण आज आता घेणार आहोत किंवा रेशन कार्ड कसं काढायचं या सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा करतोय आपण आता. तर सुरुवातीला सांगतो की आपल्याला रेशन कार्ड विभक्त करता येतं का, तर हो करता येतं, नक्कीच करता येतं. या मी ज्या काय आता मगाशी गोष्टी बोलल्या तर त्या सगळ्या गोष्टी करता येतात आपल्याला. आता सुरुवात झालेली आहे त्याची, फक्त आपल्यापर्यंत काय होतं पहिला माहितीच नव्हती, कोणत्या गोष्टीचं नॉलेज नव्हतं, कोणत्या गोष्टीचं नॉलेज नव्हतं, कोणत्या गोष्टीची माहिती नव्हती, त्याच्यामुळे आपण सगळ्या सगळ्या गोष्टीपासून वंचित राहत होतो. आणि फक्त आपण एकच आपला उद्देश होता किंवा एकच आपलं आपण एकाच गोष्टीत समाधानी होतो, ते म्हणजे आपल्याला पेन्शन आपल्या खात्यावरती येते किंवा आपल्याला पेन्शन चालवलेलं आहे. आपण दिव्यांग आहोत ना, आपल्याला घराबाहेर पडता येत नाही किंवा आपल्याला काही गोष्टी करता येत नाहीत, पण आपल्याला पेन्शन लागू झालेलं आहे, त्याच्यामुळे आपला विषय संपला. पण बाकीच्या गोष्टींची चर्चाच आपण कधी करत नव्हतो, कारण आपल्याला नॉलेजच नव्हतं. नॉलेज कधी आलं, चर्चा व्हायला सुरू झाली त्यावेळेला नॉलेज यायला सुरू झालं. म्हणजे एक एक गोष्टींचा उलगडा होत गेला कधी, ज्यावेळेला चर्चा होऊ लागली. त्याच्यासाठी मी नेहमी म्हणतो की चर्चा झाली पाहिजे. तर आता आपण रेशन कार्डकडे वळूया. दिव्यांगांना रेशन कार्ड काढता येतं का हो, पहिला प्रश्न गोष्ट. तर हो, रेशन कार्ड पहिलं म्हणजे काढता येतं. रेशन कार्ड जरी आपलं कोणत्याही रेशन कार्डवरती नाव नसेल, कोणत्याही रेशन कार्डवरती नाव नाही आहे आपलं समजून जा, तर आपल्याला रेशन कार्ड काढता येतं. ration card काढण्यासाठी काय करावं लागतं, तर आपला आधार कार्ड झेरॉक्स असेल, हँडिकॅप सर्टिफिकेट असेल किंवा आपला एक बँक पासबुक झेरॉक्स असेल आणि त्याच्यासोबतच 50,000च्या आतला उत्पन्न दाखला असेल आपल्याकडे काढावा लागतो उत्पन्न दाखला. जर उत्पन्न दाखला काढला नसेल आणि पेन्शनच्या वेळेला जो काही उत्पन्न दाखला आपल्याला काढतो आपण 21,000चा, तर तो असेल तर अतिउत्तम, सगळ्यात उत्तम गोष्ट ती. जर 21,000चा उत्पन्न दाखला असेल तर अंत्योदयमध्ये जाण्यासाठी आपल्याला सहज लाभ मिळू शकतो आपल्याला. तर आपल्याला याच्या ठराविक डॉक्युमेंट्स घ्यायचे असतात. जर आपलं लग्न झालं असेल, आपल्याला मुलं देणं असतील तर त्यांचं पण डॉक्युमेंट्स घ्यायचे, त्यांचं आधार कार्ड झेरॉक्स घ्यायचे, आपल्या पत्नीचं आधार कार्ड झेरॉक्स असेल किंवा विवाह झालेलाचा प्रूफ असेल, या गोष्टी घ्यायच्या. अन्नपुरवठा विभागाला जायचं किंवा तहसीलदार ऑफिसला जायचं आपल्या आणि तिथं जाऊन जमा करायचं, सबमिट करायचं. तिथे एक फॉर्म असतो तर तो फॉर्म भरायचा. ऑफलाईन फॉर्म भरत असाल तर तिथला फॉर्म भरायचा, ऑनलाईन फॉर्म भरत असाल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा मेरा रेशन ॲप्लिकेशन वापरून तुम्ही तिथून सुद्धा नवीन रेशन कार्डसाठी ॲप्लिकेशन हे करू शकता. तर या गोष्टी आहेत, ठराविक गोष्टी केल्या तुमचं भगवं रेशन कार्ड बनवून तयार होतं. साधं रेशन कार्ड म्हणतो त्याला, त्याला धान्य मिळत नाही सध्या, म्हणजे सुरुवातीला धान्य मिळत नाही. धान्य मिळण्यासाठी तुम्ही ठराविक गोष्टी क्लिअर केल्या पाहिजेत, त्यांच्या जे काही डॉक्युमेंट्स मागतात तर ते डॉक्युमेंट्स दिले पाहिजेत. आता डॉक्युमेंट्स दिल्यानंतर एक 2-3 महिन्यामध्ये तुमचं ते जे काही रेशन कार्ड बनवून तयार होतं, डिजिटल रेशन कार्ड तुमच्या तुम्ही प्रिंट काढून ते त्याचा वापर सगळीकडे करू शकता, जिथे लागतं तिथं तिथं वापर करू शकतो. आता तुमचा प्रश्न असेल की आम्ही तर प्रयत्न केले होते रेशन कार्ड काढायला, पण आम्हाला रेशन कार्ड मिळालं नाही कारण ठराविक डॉक्युमेंट्स नसल्यामुळे. ठराविक डॉक्युमेंट्स कोणते, की माझ्या नावावरती इलेक्ट्रिसिटी बिलच नाही आहे किंवा माझ्या नावावरती घरपट्टी भरली जात नाही आहे, पाणीपट्टी भरली जात नाही किंवा माझ्या नावावरती कोणता टॅक्स किंवा फाळा हा गव्हर्नमेंटला जात नाही आहे, त्याच्यामुळे मला ते मिळालं नाही रेशन कार्ड. तर ही अट नाही आहे, लक्षात ठेवा. म्हणजे ही अट कोणाला आहे, तर ही अट नॉर्मल लोकांना आहे. घरपट्टीची किंवा इलेक्ट्रिसिटी बिलची ही नॉर्मल लोकांना अट आहे, आपल्याला कोणतीही अट नाही आहे. आपल्याला फक्त एक 2 अटी आहेत, ते म्हणजे उत्पन्न दाखल्याची अट आहे. उत्पन्न दाखला आपल्याला कमी पैशाचा पाहिजे, 50,000च्या आतला उत्पन्न दाखला घ्यायचा आहे तहसील तलाट्यांच्याकडून, आणि तो लागतो उत्पन्नाचा दाखला तहसीलदारांचाच उत्पन्न दाखला लागतो. आता तुम्ही म्हणाल की 21,000चा उत्पन्न दाखला माझा 4-5 वर्षापूर्वी काढलेला होता, तर तो चालत नाही, सबसेल चालत नाही. एक वर्षाचाच उत्पन्न आतला म्हणजे आता चालू वर्षाचा आर्थिक वर्षाचा उत्पन्न दाखला लागतो, त्याच्यामुळे आत्ताच काढायचा. सांगायचं म्हणजे तलाट्यांना किंवा संजय गांधी सॉरी तहसीलदार ऑफिसमध्ये की मला जे काही पेन्शन आहे पेन्शनसाठी उत्पन्नाचा दाखला पाहिजे, त्याच्यानंतर ते आपल्याला 21,000चा उत्पन्न दाखला देऊ शकतात. बघा तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या म्हणजे तुम्ही कसं त्यांच्यासमोर इम्प्रेशन पाडता आपलं, त्याच्यावरती आपल्याला उत्पन्न दाखला देण्याचं ठरतं. तर या गोष्टी करून आपण रेशन कार्ड तर काढू शकतो. रेशन कार्ड काढल्यानंतर त्याचा लाभही आपण मिळवू शकतो. ही गोष्ट झाली याची. दुसरी गोष्ट म्हणजे आता म्हणजे आमच्या आईवडिलांना मी दोघं भाऊ आहोत आणि आम्हाला विभक्त रेशन कार्ड करायचं आहे, तर एकाचं नाव त्याच्यावरती राहू शकतो. नॉर्मल असेल, एक व्यक्ती आपल्यामधली हँडिकॅप असेल, एक मुलगा हँडिकॅप असेल आणि एक नॉर्मल असेल, तर नॉर्मल मुलाला आईवडिलांच्या रेशन कार्डवरती ठेवायचं आणि हँडिकॅप आहे तर त्यांना आपलं वेगळं विभक्त रेशन कार्ड काढून घ्यायचं. फक्त विभक्त रेशन कार्ड काढताना जे काही मगाशी मी डॉक्युमेंट्स सांगितले तर तेच डॉक्युमेंट्स वापरायचे. त्याच्यासोबत काय करायचं, त्यांचं रेशन कार्ड पण आपल्याला वापरायचं आहे, त्यांचं रेशन कार्डचं एक झेरॉक्स जोडायचं, कारण का त्यांच्या रेशन कार्डवरचं नाव आपलं कमी केलं जातं आणि मग आपल्याला नवीन रेशन कार्ड दिलं जातं. तर ही गोष्ट आपण करू शकतो. दोघं दिव्यांग असतील तरीसुद्धा हीच प्रोसेस, दोघं दिव्यांग असतील तरीसुद्धा हीच प्रोसेस, फक्त दोघांना वेगळं रेशन कार्ड काढता येतं, असं नाही की नाहीच काढता येत. परत अजून एक प्रश्न काय विचारला जातो की रेशन कार्ड तर काढलं पण त्याचा लाभ कसा मिळवायचा. तर लाभ मिळवण्यासाठी जर कोटा नाही म्हणून सांगत असतील ते तहसीलदार असतील किंवा बाकीचे जे कोणी गोष्ट जे काय अधिकारी संबंधित, तर त्यांच्याविरुद्ध आपण माहिती अधिकार लावू शकतो. माहिती अधिकाराच्या अधिकाराखाली अधिकार लावू शकतो म्हणजे माहिती अधिकाराच्या अधिकाराखाली आपण माहिती मागून घेऊ शकतो की आपल्या तालुक्याला आपल्या गावामध्ये किती कोटा येतोय आणि त्याच्यामध्ये धान्य किती वाटलं जातंय, किती शिल्लक आहे, हे सगळं मागणी विचारलं जाऊ शकतं आणि त्या कोट्यामध्ये आपल्याला ते समाविष्ट करून घेऊ शकतात. रेशन कार्ड निघतंय पण रेशन कार्ड माझा आहे पण 12 अंकी निघालेलं नाही आहे, तर 12 अंकी आपण घर बसल्याही काढू शकतो. मेरा रेशन ॲप्लिकेशनवरती रेशन जाऊन आपण 12 अंकी सुद्धा आपलं काढू शकतो. तर या गोष्टी आहेत, या गोष्टी केल्या पाहिजेत, केल्याशिवाय होत नाहीत. यामध्ये मध्ये एजंट घालायची गरज नाही आहे, आपण ही करू शकतो. काय 10-15 फेरे मारावं लागतील तहसीलदार ऑफिसला किंवा अन्न पुरवठा विभागाला, पण फेरे मारल्याशिवाय कामं होत नाहीत, कष्ट करावं लागतात. कोणतीही गोष्ट मिळवायची असेल तर कष्ट करावं लागतात. तुम्हाला माहीत असेल पेन्शनसाठी आपल्याला किती फेऱ्या माराव्या लागल्या, त्यावेळेला आपल्याला पेन्शन लाभ मिळतोय. तर त्याचा अनुभव घेऊन आपण या गोष्टी करायच्या. आणि त्याच्यासोबतच जर आता हे झालं हेच म्हणजे आपलं रेशन कार्ड काढायचं कसं किंवा विभक्त रेशन कार्ड करायचं कसं ते सुद्धा मी सांगितलेलं आहे. आता पांढरं रेशन कार्ड आहे, माझे आई वडील सरकारी कर्मचारी असल्यामुळे माझं पांढरं रेशन कार्ड आहे, मी दिव्यांग आहे, तर मी काय करू, मला लाभच मिळत नाही आहे, मी स्वावलंबी आहे किंवा माझं लग्न झालेलं आहे आणि किंवा माझं लग्न झालेलं नाही आहे, मी वेगळा आहे, आई वडिलांना आम्ही 2 मुलं असल्यामुळे माझ्याकडे लक्ष कमी दिलं जातं किंवा अन्य भरपूर साऱ्या गोष्टी असतात. तर त्या पांढरं रेशन कार्ड असेल तरी सुद्धा आपल्याला विभक्त रेशन कार्ड काढता येतं. नवीन वेगळं रेशन कार्ड काढताना फक्त त्यांचं रेशन कार्डचं झेरॉक्स एक आपल्याला जोडायचं, 50,000च्या आतला उत्पन्न दाखला, बाकीच्या काही गोष्टी अनिवार्य नाही आहेत. बाकीचे डॉक्युमेंट्स मग बँक पासबुक एक जोडायचं, आपलं नॅशनलाइज बँकेचं एक बँक पासबुक झेरॉक्स आपण जोडलो तर अतिउत्तम होऊ शकतं. किंवा आपलं जे काही पेन्शनचं जे काही खातं आहे तर त्या खात्यात झेरॉक्स आपण जोडलं तर अतिउत्तम होऊ शकतं. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला रेशन द्या म्हणजे जे काही कार्ड आहे तर ते कार्ड द्यायला आपल्याला सोपं होतं त्यांना. तर ही गोष्ट करून आपण पांढरं रेशन कार्डवरून आपलं भगवं रेशन कार्ड कन्वर्ट करू शकतो. आई वडिलांचं पांढरं आहे ते पांढरंच राहणार आहे, कारण ते सरकारी कर्मचारी होते किंवा आहेत, त्याच्यामुळे त्यांचं पांढरं रेशन कार्ड राहणार आहे. पण आपल्याला हे रेशन कार्ड भगवं किंवा अंत्योदयमधलं दिलं जातंय. तर या गोष्टी पांढरं रेशन कार्डबद्दल पण झाल्या. फक्त सरकारी कर्मचारी तुम्ही आहात आणि तुमचं पांढरं रेशन कार्ड आहे आणि तुम्ही दिव्यांग आहात तर तुम्हाला मिळत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा.
आता तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे अंतोदय. अंत्योदयचा लाभ आम्हाला मिळतच नाही आहे. भरपूर सारे प्रयत्न केले, भरपूर साऱ्या मागण्या केल्या, भरपूर साऱ्या गोष्टी केल्या, भरपूर साऱ्या प्रयत्न केले, भरपूर वेळा तहसीलदारांना जाऊन भेटून आलं, सगळं केलं, पण आम्हाला अजूनपर्यंत अंत्योदयचा लाभ हा मिळत नाही आहे. तर काय करायचं, माझ्याकडे आता GR आहे, तो GR तुम्हाला हवा असेल तर तो GR घेऊन जा, म्हणजे व्हॉट्सअपवरती. तर ही गोष्ट आहे. आणि दुसरं म्हणजे अंत्योदयसाठी काय करायचं, तर आता अंत्योदयसाठी काय म्हटलं जातं की लग्न झालं पाहिजे म्हटलं जातं, आपलं लग्न झालं पाहिजे असलं म्हटलं जातं. तर ही अट साफ चुकीची आहे, हे फक्त त्यांना द्यायचं नसतं म्हणून आपल्याला ते म्हटलं जातं. दुसरी गोष्ट म्हणजे आपण त्या रेशन कार्डवरती मेन नाही आहोत, म्हणजे आपल्या नावावरती रेशन कार्ड नाही आहे म्हणून नाकारलं जातं. बरं चला, आपल्या नावावरती रेशन कार्ड नाही आहे ना, तर आपण वेगळं रेशन कार्ड काढायचं, वेगळे रेशन कार्ड काढण्यासाठी ॲप्लिकेशन द्यायचं किंवा विभक्त रेशन कार्डसाठी ॲप्लिकेशन द्यायचं आणि त्याच्यासोबतच अंत्योदयचा फॉर्म भरायचा. ऑफलाईन फॉर्म भरा किंवा ऑनलाईन फॉर्म भरा, दोन्ही पद्धतीने आपण फॉर्म भरू शकतो. फक्त ऑनलाईन फॉर्म भरताना काळजी घ्यायची की व्यवस्थित आपण जे काही रिकाम्या जागा आहेत तर त्या रिकाम्या जागा भरले जाईल आपल्याकडून, याची मात्र काळजी आपण घ्यायची आहे. तर या गोष्टी करायच्या. आणि अंत्योदयसाठी जे काही GR आहे तर ते GRची प्रत घेऊन जा. जवळपास 41,000च्या आतला उत्पन्न दाखला जोडा तुम्ही, 41,000च्या आतला उत्पन्न दाखला मिळतो का बघा आणि तो जोडा. त्याच्यासोबतच बँक पासबुक झेरॉक्स असेल, आधार कार्ड असेल आपलं. आता जर आपलं लग्न झालं नसेल तर आपलं एकट्याचंच लागणार, आपलं लग्न झालं असेल तर आपल्या मुलांचं असेल, मुलं असतील तर मुलांचं, पत्नी असेल पत्नीचं, त्याच्यासोबतच आपलं हँडिकॅप सर्टिफिकेट पण जोडायचं आहे. प्रत्येक वेळेला हँडिकॅप सर्टिफिकेट जोडायचं आहे, लक्षात ठेवा, प्रत्येक वेळेला हँडिकॅप सर्टिफिकेट जोडायचंच आहे. आणि त्यांच्याकडून जमा केलेले डॉक्युमेंट्सचं पहिल्यापासून ते तिसऱ्या टप्प्यापर्यंत सगळ्यांना सांगतोय, 4 प्रकारचे रेशन कार्ड आपल्याला दिले जातात. कोणत्याही प्रकारचे रेशन कार्ड घेत असताना किंवा मागणी करत असताना आपण त्याच्यामध्ये आपण एक गोष्ट मात्र करायची आहे की त्यांच्याकडे डॉक्युमेंट जमा केले की त्यांच्याकडून पोच घेऊन यायची आहे आपल्याला. पोच घेतल्यामुळे काय होतं की आपले डॉक्युमेंट्स त्यांच्यापाशी पोच झालेले आहेत किंवा जमा झालेले आहेत, ते कुठे गहाळ झाले तर त्यांची जबाबदारी असते किंवा त्याचे काय झालं हे आपल्याला विचारता येतं, त्याच्याविरुद्ध माहिती अधिकार लावता येतो किंवा अन्य कारवाई करता येते. तर या गोष्टी आहेत. आता आपण ॲप्लिकेशन तर केलो, त्यांना सांगून आपण ॲप्लिकेशन केलो, पण ते काय सांगतायत आपल्याला, टाळाटाळ करतायत, कोटा नाही आहे, अंत्योदयमध्ये कोटा शिल्लक नाही आहे किंवा दारिद्र्य रेषेखालीलमध्ये कोटा शिल्लक नाही आहे. मी सोप्या भाषेत सांगतोय समजावं म्हणून आपल्याला, ते गव्हर्नमेंट भाषा किंवा सरकारी भाषा त्याची वेगळी आहे. म्हणजे अंत्योदयला काहीतरी AAY म्हटलं जातं, BPL म्हटलं जातं एका पद्धतीला, असे 2-3 आहेत, 4 विभाग आहेत त्याचे. तर आपल्याला समजावं म्हणून मी सोप्या भाषेमध्ये सांगतोय. तिथं फॉर्मवरती असतं किंवा तिथं जरी गेला तर तुम्हाला समजून जाईल की कोणत्या विभागाचं कोणत्या गोष्टी आहेत त्या. तर त्याच्यासाठी आपण ॲप्लिकेशन करतोय तर ते ॲप्लिकेशन करायचं आणि ॲप्लिकेशन केल्यानंतर जर ते मगाशी म्हटल्याप्रमाणे कोटा नाही म्हणत असतील तर त्यांना माहिती अधिकाराखाली आपण विचारू शकतो की कोटा का शिल्लक नाही किंवा कोटा फुल झालेला आहे काय नाही आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोटा हा शिल्लक असतोच, कोटा कधीच फुल होत नाही. कारण जसा माणसाला जन्म मिळतोय तसाच माणसाला मृत्यूही आहे. मृत्यू झाल्यानंतर किंवा त्यांचं जे काही परिस्थिती बदलल्यानंतर म्हणूया आपण, प्रत्येक व्यक्ती नॉर्मल व्यक्ती ही आयुष्यभर दारिद्र्य रेषेखाली राहू शकत नाही. ते दारिद्र्य रेषेखालचं बदलू शकतं त्यांचं, तर ते बदललेलं असतं, कोटा शिल्लक असतो, फक्त त्यांना द्यायची इच्छा नाही आहे. दिव्यांगांना लाभ द्यायची इच्छा काही अधिकाऱ्यांना नसल्यामुळे ते टाळाटाळ केली जाते आपल्याला. तर त्याच्यासाठी आपण माहिती अधिकार लावू शकतो. माहिती अधिकार लावतोय असं दिसलं की आपल्याला ते कोटा रिकामा आपोआपच होतो, हे गोष्ट लक्षात घ्या. आणि तरी माहिती अधिकार लावून देखील कोटा रिकामा दाखवत नसतील ते, तर माहिती अधिकाराचा व्यवस्थित अभ्यास करायचा किंवा त्यांनी माहिती आपल्याला देतात. माहिती अधिकाराखाली आपण एक फॉर्म भरला की आपल्याला माहिती देतात, त्या माहितीखाली आपल्याला समजतं की कुठे कोटा शिल्लक आहे, कुठे कोटा शिल्लक नाही आहे, कुठे काय आहे, सगळं समजतं. त्यावेळेला आपण अशी मागणी करू शकतो की पलीकडल्या तालुक्यामधून किंवा अलीकडल्या तालुक्यामधून किंवा पलीकडल्या जिल्ह्यामधून अलीकडल्या जिल्ह्यामधून आपण तो कोटा मागवून घेऊ शकता. तहसीलदारांना सांगू शकतो आपण की पलीकडल्या जिल्ह्यामध्ये कोटा शिल्लक आहे तर तिथल्याच जिल्ह्यामधून आपण कोटा मागवून घ्या आणि मला त्यामध्ये लाभ द्या. या गोष्टी आपण करू शकतो. या गोष्टी केल्यामुळे आपल्याला त्याचा लाभ मिळतो. अंत्योदयचा असेल किंवा दारिद्र्य रेषेखालीलचा असेल, दारिद्र्य रेषेखाली घातलं तरी सुद्धा तोच लाभ मिळतो आणि अंत्योदयमध्ये घातलं तरी सुद्धा तोच लाभ मिळतो. ही गोष्ट लक्षात घ्या. तर या गोष्ट केल्यामुळे आपल्याला लाभ हे मिळतात, लाभ हे मिळतात. फक्त वैयक्तिक भांडणं बंद करा. म्हणजे वैयक्तिक भांडताय, जर मुद्दे सूद भांडत असाल तर भांडा, सरकारशी म्हणतोय मी, सरकारशी म्हणजे अधिकारी जर खुर्चीवर बसला असेल तर तो सरकारच म्हटला जातो, कारण तो सरकारसाठी राबतोय. फक्त तो खुर्चीवरून उठला व्यक्ती की आपलं त्याच्याशी वैर नाही आहे, आपलं कोणाशीही वैर नाही आहे, आपलं कोणाशी कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याच्या बांधाला बांध लागून नाही आहे. त्याच्यामुळे वैयक्तिक राग आपल्याला कोणाचा नाही आहे. फक्त आपल्याला जो काही आपला अधिकार हवा आहे तर तो अधिकार मिळण्यासाठी आपण भांडतोय, एवढंच गोष्ट लक्षात ठेवायची आणि त्या उद्देशाने भांडायचं. वैयक्तिक आकसापोटी किंवा दुसरीकडे कुठेतरी आपल्याला आपलं कुठेतरी मन दुखवलं गेलंय किंवा आपल्याला त्रास झालेला आहे म्हणून त्या संबंधित अधिकाऱ्याला अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करणे, या गोष्टी करायच्या नाही आहेत आपल्याला, या गोष्टी करायच्या नाही आहेत. या गोष्टी करून आणि जमेल तितकं 5 जण म्हणा, एका गावातील 5 दिव्यांग असतील किंवा 10 दिव्यांग एकत्रित होऊन जर मागणी करायला जाल तर सोपं पडू शकतं, कारण दबाव संबंधित अधिकाऱ्यांच्यावरती दबाव पडू शकतो की यांना बाबा माहिती आहे सगळ्या गोष्टींची, यांच्याकडे डॉक्युमेंट्स प्रूफ सगळे आहेत, डॉक्युमेंट्स जर आपल्याकडे सगळे असतील तर आपल्याला घाबरायची गरज नाही आहे. आणि दिव्यांगांना परत एकदा सांगतोय, दिव्यांगांना लाईट बिल असेल आपल्या नावावरती, लाईट बिल नसेल तरीसुद्धा चालतं, आपल्या नावावरती घरपट्टी भरत नसतील तरीसुद्धा चालतं, आपल्या नावावरती पाणीपट्टी भरत नसेल आपण तरीसुद्धा चालतं, ते लागतंच असं नाही आहे, ते मागणी करू शकत नाहीत तहसीलदार असतील किंवा संबंधित अधिकारी आपल्याला मागणी करू शकत नाहीत त्याची, त्याच्यामुळे त्या गोष्टींची काळजी करू नका. बाकीचे डॉक्युमेंट्स, फोटो वगैरे, आयडेंटिटी फोटो वगैरे ते आपल्याला द्यावेच लागणार, या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला द्यावेच लागतात, त्याच्यामुळे त्याच्यात कोणतंही कॉम्प्रोमाइज नसतं. तर त्या गोष्टी करा आणि ज्या काही लाभ घ्यायचे आहेत तर ते लाभ घ्या.
कोणतं डॉक्युमेंट्स हवं असेल तर तुम्ही मेसेज मला करू शकता व्हॉट्सअपला, तुम्हाला तिथं मी ते डॉक्युमेंट्स देऊ शकतो. डॉक्युमेंट्ससाठी नंबर नसेल डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या खाली 74 पासून नंबर चालू आहे तर तो नंबर दिलेला आहे, तर त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. पांढऱ्या रेशन कार्डमधून भगवं कन्वर्ट करू शकतो, भगव्यामधून. आणि समजा आता म्हणजे मी हे सगळे सांगितलं, या सगळ्यामध्ये सुद्धा आपल्याला तरीसुद्धा आपल्याला अंत्योदयमध्ये लाभ दिला नसेल आणि फक्त आपल्याला भगवं रेशन कार्ड काढून दिलं असेल किंवा अंत्योदय काढून दिले पण लाभ मिळत नाही, त्याच्यासाठी सुद्धा आपण कोटा विचारू शकतो पुरवठा अधिकाऱ्याला किंवा पुरवठा जे काय आपल्या गावामध्ये पुरवठा करतो तर त्याला सुद्धा आपण विचारू शकतो की आपल्या गावामध्ये धान्य किती येतं किंवा तुम्हाला धान्य किती वाटप करायचं आहे, त्याच्यातील शिल्लक किती राहतं हे विचारू शकतो आपण आणि त्याचा लाभ घेऊ शकतो. त्याच्यासाठी मागणी आपण कलेक्टरांकडे सुद्धा करू शकतो. जर तहसीलदार असतील किंवा जे काही पुरवठा अधिकारी असतील तर ते मागणी आपली मागणीचा विचार करत नसतील तर कलेक्टरांना सुद्धा आपण अर्ज करू शकतो. कलेक्टरांना अर्ज करून सांगू शकतो की संबंधित अधिकारी माझं अंतोदय रेशन कार्ड असून सुद्धा किंवा माझं हे असून सुद्धा, माझी परिस्थिती अशी असून सुद्धा मला ते राशनचा म्हणजे जे काही माझ्या नियमामध्ये बसलेलं राशन जे काय आहे तर ते देत नाही आहे, त्याला टाळाटाळ केली जाते, त्याला अंत्योदय मला दिले जात नाही आहे, त्याच्याबद्दल आपण तक्रारही घर बसल्या त्यांच्याकडे ते त्यांच्यावरती ईमेल IDवरती म्हणा किंवा पत्र पाठवून विचारपूस आपण करू शकतो. तर त्या गोष्टी केल्या पाहिजेत. फक्त समूहाने केला तर चांगलं होऊ शकतं, एकत्र एकट्याने केलं तर थोड्या हलगर्जी केला जातो किंवा टाळाटाळ केली जाते, आपल्याकडे दुर्लक्षित केलं जातं. तर या गोष्टी आहेत. आणि कोणतंही रेशन कार्ड जर मिळालं तुम्हाला, भगवा असेल किंवा बाकीचं कुठलंही असेल रेशन कार्ड, तरीसुद्धा त्यातून आपण कन्वर्ट दुसऱ्यामध्ये करू शकतो. आता समजा अंत्योदय मिळाले, आपल्याला अंत्योदयचा लाभ नको आहे, पिवळं रेशन कार्ड पाहिजे आहे, पिवळ्यामध्ये करू शकतो, भगव्यामध्ये करू शकतो, भगवा असेल भगव्यातून अंत्योदयमध्ये करू शकतो. असं नाही की आज मला रेशन कार्ड जे मिळाले तर ते माझं मरेपर्यंत माझं तेच रेशन कार्ड राहील असं काही नसतं. रेशन कार्ड बदलून घेऊ शकतो. रेशन कार्ड बदलण्यासाठी सुद्धा सेम प्रोसेस असते. तर ते विभक्त करण्यासाठी म्हणा, पोर्ट करण्यासाठी म्हणा, आपण जसं सिम कार्ड पोर्ट करतो तसंच पोर्ट आपण करू शकतो रेशन कार्ड. त्याच्यामुळे त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल आहेत. त्या तहसीलदारांना असेल किंवा अन्नपुरवठा विभाग अधिकाऱ्यांना आपण विचारून त्या प्रोसेस आपण करू शकतो. माझं मत असेल की तुम्हाला जर ऑनलाईन जमत असेल तर ऑनलाईन करा, आणि जर जवळपास असेल तुमच्या तालुका तुमच्या जवळपास असेल 50-50 किलोमीटर तर तुम्ही ऑफलाईन जाऊन करू शकता. कारण ST प्रवासाला आपल्याला 1/4 आहे, जास्ती खर्च येत नाही. आणि जर खर्च जर विचार करत असू तर आपल्याला लाभ पण मिळणार नाही. याही गोष्टी आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्ही करा, प्रयत्न करा, कष्ट केले पाहिजेत, कष्ट केल्यानंतरच लाभ मिळतो. जसं आपण संजय गांधी निराधार पेन्शन लाभ मिळवण्यासाठी जे काही प्रयत्न केलेले आहेत, जे काही चपला झिजवलेल्या आहेत आपण, तशाच बाकीच्याही योजना मिळवण्यासाठी चपला झिजवावं लागतात. आपण काय अंबानीचे वंशज नाही आहोत किंवा अंबानीच्या घरात आपण जन्माला नाही आलेलो आहोत की आपल्याला सहजरित्या सगळ्या गोष्टी मिळतील.
अंबानी किंवा अदानीच्या घरात जन्माला आपण आलेलो नाही आहोत की आपल्याला सहजरित्या सगळ्या गोष्टी मिळतील. तर आपल्याला चपला झिजवावं लागणार आहेत किंवा आपल्याला फेऱ्या माराव्या लागणार आहेत, कारण आपण सर्वसामान्य घरामध्ये जन्माला आले आहोत आणि आपल्याला आपण त्याहूनही जास्त म्हणजे आपण दिव्यांग आहोत. आणि दिव्यांगाकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा दिव्यांगांना दुर्लक्षित करण्याचा दृष्टिकोन यांचा खूप मोठा आहे, सरकारचा असेल किंवा संबंधित अधिकाऱ्यांचा. काही सगळ्या अधिकाऱ्यांना मी म्हणत नाही आहे किंवा सगळ्या सरकारांना म्हणत नाही आहे. काही सरकार आंध्र प्रदेशसारखी सरकार आहेत जी दिव्यांगांचा विचार करतात, दिव्यांगांच्या भल्याचा विचार करतात, पण बाकीच्या राज्यांचं तसं नाही आहे किंवा बाकी सगळ्याच अधिकाऱ्यांचा. आता तुकाराम मुंढे सर असतील जे सर्वसामान्यातील सर्वसामान्य लोकांचा विचार करतात, तसे सगळे अधिकारी आहेत असं नाही आहे. काही अधिकारी असतील, काही अधिकारी नसतील. जे नाही आहेत त्यांना बोलतोय, जे आहेत त्यांना नाही बोलताय. ज्यांनी चोरी केली आहे त्यांना वाईट वाटेल, जे चोरी करत नाही आहेत त्यांना का वाईट वाटेल, वाईट वाटणारच नाही. तर या गोष्टी होत्या. तुम्हाला अजून काही यामध्ये प्रश्न असतील तर ती कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल बघत राहा, एवढीच एक विनंती. आणि नवीन नवीन विषय आपण वेगळ्या वेगळ्या विषयांवरती चर्चा करणार आहोत. चर्चा करायला शिका, चर्चा केल्याशिवाय गोष्टी होत नाहीत, कष्ट केल्याशिवाय जशा गोष्टी होत नाहीत तशाच चर्चा केल्याशिवाय सुद्धा गोष्टी होत नाहीत. या गोष्टी लक्षात ठेवा आणि आपल्या चॅनलशी जोडलेले राहा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.